ಹಾಯ್, ಹಲೋ, ನಮಸ್ಕಾರ. Karavali Malnad vlogs and recipe ಚಾನೆಲ್ಗೆ ಸ್ವಾಗತ. ಸ್ನೇಹಿತರೆ, ಇವತ್ತು ನಾ ಇದ್ದೀನಿ ನಮ್ಮ ಊರಿನಲ್ಲಿ. ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಚರ್ಚಿನ 69 ಮಕ್ಕಳಿಗೆ ಇವತ್ತು ದೃಢೀಕರಣ ಸಂಸ್ಕಾರವನ್ನು ಚರ್ಚಿನಲ್ಲಿ ನೀಡಲಾಗುತ್ತದೆ. ಇನ್ನು ಪೂಜೆ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಆಗಿರಲಿಲ್ಲ. ಪೂಜೆ ಮಧ್ಯೆ ಬಂದು ವಿಡಿಯೋ ಮಾಡೋದು ಸರಿಯಾಗಲ್ಲ ಅಂತ ನಾನು ಸ್ಟಾರ್ಟಿಂಗಲ್ಲಿ ಸ್ವಲ್ಪ ಕ್ಲಿಪ್ಪನ್ನು ತೆಗೆದಿದ್ದೇನೆ. ಈ ವಿಡಿಯೋನ ನಿಮ್ಮ ಜೊತೆ ಶೇರ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ನಮ್ಮ catholic ಕ್ರಿಶ್ಚಿಯನ್ನಲ್ಲಿ 7 ಸಂಸ್ಕಾರಗಳಿರುತ್ತವೆ. ಅದರಲ್ಲಿ ದೃಢೀಕರಣ ಸಂಸ್ಕಾರವು ಒಂದು. ಈ ಸಂಸ್ಕಾರದ ಮೂಲಕ ನಮ್ಮನ್ನು ಬಲಗೊಳಿಸುವ, ಪರಿಪೂರ್ಣ ಕ್ರೈಸ್ತರನ್ನಾಗಿಸುವ ಹಾಗೂ ಯೇಸು ಸ್ವಾಮಿಯ ಯೋಧರನ್ನಾಗಿ ಮಾಡುವ ಪವಿತ್ರಾತ್ಮರನ್ನು ನಾವು ಪಡೆಯುತ್ತೇವೆ. ದೀಕ್ಷಾ ಸ್ನಾನದಂತೆ ಆತ್ಮದ ಮೇಲೆ ಮುದ್ರೆ ಹಾಗೂ ಅಳಿಯದ ಲಕ್ಷಣ. ಈ ಸಂಸ್ಕಾರವನ್ನು ಜೀವನದಲ್ಲಿ ಒಂದೇ ಬಾರಿ ಪಡೆಯಬಹುದು. ಇಲ್ಲಿ ನಿಮಗೆ ಕಾಣಿಸ್ತಾ ಇರ್ಬೋದು ಚರ್ಚಿನ ಆಲ್ಟರ್ ಎಷ್ಟು ಚೆನ್ನಾಗಿ ಹೂವಿಂದ ಡೆಕೋರೇಷನ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಅಂತ. ಸ್ನೇಹಿತರೆ, ನನ್ನ ಚಾನೆಲ್ಗೆ ಇನ್ನು ಯಾರಾದರೂ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಆಗಿಲ್ಲ ಅಂದರೆ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿಕೊಂಡು ಈ ವಿಡಿಯೋ ನೋಡಿ ಹಾಗೂ ನಿಮ್ಮ ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಫ್ಯಾಮಿಲಿ ಜೊತೆ ಈ ವಿಡಿಯೋನ ಶೇರ್ ಮಾಡಿ ಹಾಗೂ ಈ ವಿಡಿಯೋಗೊಂದು ಲೈಕ್ ಕೊಡಿ. ಇವರೆಲ್ಲ ಕಾಯರ್ ಗ್ರೂಪ್ ಅವರು.
बापाचे आनी पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नांवे. शांती तुमचे सवे आसूं.
ಪೂಜೆದು ಇನ್ನೂ ಜಾಸ್ತಿ ನಾವು ವೀಡಿಯೋ ಮಾಡಿಲ್ಲ. ಇದು ನಮ್ಮ ಅಕ್ಕನ ಮನೆಯಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಅಕ್ಕನ ಮಗಳು ಮತ್ತು ಮಗನಿಗೂ ಈ ದೃಢೀಕರಣ ಸಂಸ್ಕಾರವನ್ನು ನೀಡಿದರು. ಅವ್ರ ಮನೆಯಲ್ಲಿ ಪೂಜೆ ಆದಮೇಲೆ ಮಧ್ಯಾಹ್ನ ಹೊತ್ತು ಚಿಕ್ಕದಾಗಿ function ಇತ್ತು. ಅದರದ್ದು ವಿಡಿಯೋನ ನಾನು ನಿಮ್ಮ ಜೊತೆ ಶೇರ್ ಮಾಡ್ಕೊಳ್ತೀನಿ. function ಸ್ಟಾರ್ಟ್ ಆಗೋಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ದೇವರಿಗೆ ಕ್ಯಾಂಡಲನ್ನು ಹಚ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಅಕ್ಕನ ಮಗಳು ಮತ್ತು ಮಗಂದು ಡ್ರೆಸ್ ಒಂದೇ ಕಲರಲ್ಲಿ ಡ್ರೆಸ್ಸನ್ನು ಅವರು ಸ್ಟಿಚ್ ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ರು. ಹೇಗಿದೆ ಅಂತ ಕಮೆಂಟ್ಸ್ ಮೂಲಕ ತಿಳಿಸಿ.
Good afternoon everyone. आमच्या उल्याक पाळो दिवन हांगा आयिल्ल्या तुमकां समेस्तांक रोशन आनी रोशनीच्या कुटुंबाच्या तर्फेन माया मोगाचो येवकार मागता, तशेंच देव बरो दीस मागता. हो संभ्रमाचो दीस हो कुशलकायेचो, सर्वांक उपकार आटोवचो, देवाक अर्गां दिवचो. सर्वेस्पराक आमी आज दिनवासता कित्याक ताणें केल्यात विचित्रां. वर्त संतोष आज आमकां भोगता. हो क्रिज्माचो साक्रामेंत आज आमच्या भुरग्याक दिल्या. मोगाच्या न्हू, आयच्या मिसाच्या बलिदाना वेळी आमच्या बिस्प साहेबान 69 भुरग्याच्या कपलार पवित्र तेलान पवित्रत्म्याची मोर मारली आसा आनी ह्या भुरग्यांनी पवित्रत्म्याची 7 देणी आनी 12 फळां जोडून घेयली आसा. आतां आमी उबे रावन पावनात्मने गीत गावया. पावनात्मने प्रिय पावनात्मने ಇಳಿದು ಬಾರ ಬೇಗ ಬಾರ ನಮ್ಮ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ, ಇಳಿದು ಬಾರ ಬೇಗ ಬಾರ ನಮ್ಮ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ. ಸೀನಾಯಿ ಬೆಟ್ಟದಲ್ಲಿ ಇಳಿದು ಬಂದವರೇ, ಸೀನಾಯಿ ಬೆಟ್ಟದಲ್ಲಿ ಇಳಿದು ಬಂದವರೇ, ಆತ್ಮದ ತೀರಿಸಬಾರ ನಮ್ಮ ಹೃದಯದಲ್ಲಿ, ಆತ್ಮದ ತೀರಿಸಬಾರ ನಮ್ಮ ಹೃದಯದಲ್ಲಿ. ಪಾವನಾತ್ಮನೇ, ಪ್ರಿಯ ಪಾವನಾತ್ಮನೇ, ಇಳಿದು ಬಾರ ಬೇಗವಾರ ನಮ್ಮ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ, ಇಳಿದು ಬಾರ ಬೇಗ ಬಾರ ನಮ್ಮ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ.
कोरिंतकारांक बरयल्या पयल्या पत्रांतले वाचप. भावानू, पवित्र आत्म्याच्या देण्या विशयान तुमी नेणारी जायनाये म्हूण म्हजी अपेक्षा. तुमी अणभवार्थी आसतना तुमचेच कुशे प्रमाणे मोन्या बोब्यांक आराधन करून धांवल्यात म्हूण तुमीच जाणात. त्या पासत हें हांव तुमकां सांगूंक सोदतां. देवाच्या आत्म्याच्या प्रेरणा वरवीं उलयतलो कोणीय मनीस जेजू शिरा पडलेलो म्हूण म्हणना. तेच परी पवित्र आत्म्याच्या प्रभावा विणे कोणीय मनीस जेजूच सोमी म्हूण सांगूंक शकना. आत्मीक देणी विवीध, पूण एकच आत्मो ती दिता. सेवा ही वेगवेगळ्या तरांची आसा, पूण एकच सम्याची आमी सेवा करता. आनी कामी वेगवेगळ्या तरांची आसात, पूण समेस्ता थंय सर कामां जारीक करता तो देव एकलोच. हर एकल्या थंय दिसून येतात ती पवित्र आत्म्याची देणी समेस्तांच्या आदाया पासत म्हूण दिल्यात. अशें पवित्र आत्मो एकल्याक जाणवायेन उतर परगटचें देणें दिता आनी एकल्याक ते अर्थून विवर दिवचें देणें. एकल्याक ताच्या आत्म्या थंय भावार्थाचें देणें मेळटा आनी एकल्याक पिडा गूण करचें देणें, एकल्याक असर्या करचें देणें आनी एकल्याक प्रवाद करचें, तिसऱ्या प्रेरणा आत्मे पारकून पळोवचें देणें मेळटा. एकल्याक विचित्र भासो उलोवचें देणें आनी एकल्याक ह्या भासांचो अर्थ सांगचें देणें. पूण ही सर देणी दिता एकलोच आनी तोच आत्मो. आपले खुशे प्रमाणे एकल्याकच तो ती वांटून दिता. देवाचें उतर.
देवाचो व्हड उपकार.
भोवपवित्रत्म्या, दैवीक मजतदारा, दुबळ्यांच्या बापा, दुखेस्ताचे बुजवणदारा, काळजाच्या उजवाडा, आत्मे पवित्र करणारा, आयच्या ह्या संभ्रमाचेर आनी हांगा जमल्या समेस्तांचेर तुजे आशिर्वाद वत म्हूण मागता. दया करून बसात. तुका सोमिया, अर्गा तुका धनिया, अर्गा तुका, अर्गा तुका, आता आनी ससना. तुवें म्हाका रचलाय तुजो मोग करच्या, तुवें म्हाका वसलाय तुजी चाकरी करच्या, तुवें म्हाका विसलाय ससना सुखा पावच्या, तरी हांव फावो न्हय सोम्या, फावो न्हय. अर्गा तुका सोमिया, अर्गा तुका धनिया, अर्गा तुका, अर्गा तुका, आता आनी ससना. देव बरें करूं म्हणटा. सगट बसात. बसले कडेन सांगा.
डोळे बंद करून सांगा.
ಕಪ್ಪು ಕುಂಕುಮ, ಕೆಂಪು ಕುಂಕುಮ.
ಕಪ್ಪು.
ಕಪ್ಪು ಕುಂಕುಮ, ಕೆಂಪು.
Continue, continue.
Continue.
ಕಪ್ಪು ಕುಂಕುಮ, ಕೆಂಪು ಕುಂಕುಮ, ಕಪ್ ಮಕ.
ಪೂರೆಲ್ಲ ಪಾರ್ಟಿಸಿಪೇಟ್ करा.
ಕಪ್ಪು ಕುಂಕುಮ, ಕೆಂಪು ಕುಂಕುಮ, ಕಪ್ಪು ಕುಂಕುಮ, ಕೆಂಪು ಕುಂಕುಮ.
बेगी कॉम्पिटिशन दिवकात.
ಕೆಂಪು ಕುಂಕುಮ, ಕೆಂಪು ಕುಂಕುಮ, ಕಪ್ಪು ಕುಂಕುಮ, ಕೆಂಪು ಕುಂಕುಮ, ಕಂಪು, ಕೆಂಪು ಕುಂಕುಮ, ಕಪ್ಪು ಕುಂಕುಮ, ಕೆಂಪು ಕುಂಕುಮ.
ಕೆಂಪು असलेले ಕಪ್ಪು ಜಾತ.
ಕಪ್ಪು ಕುಂಕುಮ, ಕೆಂಪು ಕುಂಕುಮ, ಕಪ್ಪು ಕುಂಕುಮ, ಕೆಂಪು ಕುಂಕುಮ, ಕಪ್ಪು ಕುಂಕುಮ, ಕೆಂಪು ಕುಂಕುಮ, ಕೆಂಪು.
लिडाचेर अँटनी बेगी बेगी टायम जाता.
चला मे हांव सांग तूं सांग.
गेम हें जालें. नेक्स्ट.
ಕೆಂಪು ಕುಂಕುಮ, ಕೆಂಪು ಕುಂಕುಮ.
ಕಪ್ಪು ಕುಂಕುಮ ಕೆಂಪು ಕುಂಕುಮ ಕಪ್ಪು ಕುಂಕುಮ ಕೆಂಪು ಕುಂಕುಮ ಕಪ್ಪು ಕುಂಕುಮ ಕೆಂಪು ಕುಂಕುಮ ಕಪ್ಪು ಕುಂಕುಮ ಕೆಂಪು ಕುಂಕುಮ ಕಪ್ಪು ಕೆಂಪು ಕೆಂಪು ಕುಂಕುಮ ಕಪ್ಪು ಕಪ್ಪು ಕೆಂಪು ಕೆಂಪು ಕಪ್ಪು ಕೆಂಪು ಕಪ್ಪು ಅಂತ.
ಕಪ್ಪು ಕುಂಕುಮ ಕೆಂಪು ಕುಂಕುಮ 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 ಕೆಂಪು ಕಪ್ಪು ಕುಂಕುಮ ಕೆಂಪು ಕುಂಕುಮ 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 ಕಪ್ಪು ಕುಂಕುಮ.
रोशन सांगता हात सकल करा. कोण कोण हात सकल करला ते पुरा आउट. ओके, पुरा लोक उबरावा. फर्स्ट स्टार्ट करूया. फास्ट फास्ट सांगते बेगीन. रोशनी रोशन सांगता डान्स करा. रोशन सांगता स्टॉप करा. पुरा लोक स्टॉप करले, स्टॉप करले लोकांक पुरा बस करा. रोशनी रोशन सांगता हात वयर करा. रोशनी सांगता हात सकल करा. हात सकल करले पुरा लोक बसा. रोशनी रोशन सांगता हात सकल करा. रोशनी रोशन सांगता पाय एक मुखार धरया. रोशन सांगता पाय एक फाटल्यान करा. रोशन सांगता पाय फाटल्यान करा. रोशनी रोशन सांगता पाय फाटल्यान करा. सगट लोक बसा. कोण कोण बसला तर ती पुरा आउट. आणि बसली ना आणि उब राव नाकात. रोशनी रोशन सांगता राईट सायडा पळया. रोशनी रोशन सांगता लेफ्ट सायडा पळया. रोशनी रोशन सांगता राईट सायडा पळया. रोशन सांगता लेफ्ट सायडा पळया. रोशनी रोशन सांगता वयर पळया. रोशनी रोशन सांगता सकल पळया. रोशनी रोशन सांगता वयर पळया. रोशनी सांगता वयर पळया. <laughs> वयर पळयते आसा पुरो लोक करंट आसा सर.
रोशनी रोशन सांगता हात वयर करा. रोशनी सांगता हात सकल करा. रोशनी रोशन सांगता हात वयर करा. रोशनी रोशन सांगता दोन्ही हात वयर करा. रोशनी रोशन सांगता दोन्ही हात सकल करा. रोशनी रोशन सांगता दोन्ही हात वयर करा. रोशनी सांगता दोन्ही हात सकल करा. रोशनी रोशन सांगता सॉंग सांगा. रोशन सांगता स्टॉप करा. रोशनी रोशन सांगता स्टॉप करा. रोशनी रोशन सांगता रेडा. रोशन सांगता स्टॉप करा. स्टॉप करले लोक पुरा लोक बसा. रोशनी रोशन सांगता स्टॉप करा. आणि तो रेड मुळे हसते असलेला आलेले. ओके बसा बसू चेअर सत्य असले पुरा बसा. ओके रोशनी रोशन सांगता दोळ दंपा. रोशनी रोशन सांगता दोळ्याचेर हात धरया. रोशनी सांगता दोळ ओपन करा. रोशनी रोशन सांगता दोळ ओपन करा. हात काढा म्हणून सांगू ना, हात काढले पुरा लोक बसा. तुम्ही मस्त हात काढला. ओके रोशनी रोशन सांगता हात ओपन करा. हात ओपन करा म्हणे हात सकल करा. ओके राव आता तुम्ही ती लोक मुखार हांगा हांगा करा पुरा लोक देखका. हांगा हांगा सकल करा वयर येवया.
नाका उंच उंच आसा उंच मागीर
पोंड वयर ये हांगा. रोशनी रोशन सांगता हात वयर करा. रोशनी रोशन सांगता हात सकल करा. रोशनी सांगता डान्स करा. ಎಷ್ಟು फुल <laughs> क्लेवर आसा ते. रोशनी सांगता हात वयर करा. रोशनी सांगता हात सकल करा. रोशनी रोशन सांगता सॉंग सांगा. रोशनी <laughs> रोशन सांगता स्टॉप करा. ओके आता तुम तीग लोकांना फुल क्लेवर आसा ही कित सांगता ते कॅप्चर करते आसात. तीग लोकांनी एक नॉट हाडयत, खंयचे पण नॉट घेवन येत ना ते आतां एक आ गुगल पे ना नॉट घेवन या. तिंत हायेस्ट ते नंबर आसा पळय, तिंत हायेस्ट असलेले नंबरांक हे करचे ले करचे ना कितले पण हाडयत तुमगेले दुडू तुमी दवरून घेया.
एक लोट ते नंबर काउंट करा. ये नंबर
नंबर काउंट कर.
ते नंबर आसा पळय ऍड करा. ते ये गे मोबाईल. कितले जाले? 34. तुगेले? ते नंबर ऍड कर. कितले जाले? 28. तुगेले? 36. बाबा दोन्ही घे. 36 तुगेले 28. ओके, हायेस्ट नंबर इला 40. जुल्ली गेरसप्पा यो प्राइज विन जाला. नेक्स्ट पटकन हाडून का कोण फर्स्ट हाडितात तांकां 20 रुपीज कॉइन कोणा कडेन आसा तेणी पटकन हाडूचे. हे कितकी हाती दवरून घेना आसलेलें दिसता. नाका फॅमिली जेन्ना.
Everyone is eligible. Family म्हणना, गेम is game.
Okay, सांजचे पयले तेणे पटकन हाडिले. घे तुगेले कॉइन तुकांचे की आमकां?
नाही नाही, ते काल सांगून आसलें न्ही गेम.
आई कोणाकी सांगू ना गेम ना. आई सिक्रेट दरयले गेम पुरा. आई चीट बॅगांत असले कोणानी पळोवना. Okay, thank you for everyone. आता प्राईज डिस्ट्रीब्युशन करतले. फर्स्ट गेमात विन जालेले अँटनी लिमा. ಕಪ್ಪು ಕುಂಕುಮ ಕೆಂಪು ಕುಂಕುಮಂಕ್.
एक function जावन आसा थिरावणेचें. थोड्या लोकांक थिरावणी म्हळ्यार कितें म्हणून कोत्ता क्रिज्म. आमगेल्या टायमार क्रिज्म म्हूण सांगल्यार फादर पोलेर मारतालो, आमी दनपारा नंतर ना बॅनर. आतांचें तशें ना. आतांचें एक कितकें म्हूण सांगल्यार ताका एक अर्थ आसा. थिरावणी, थिरावणी म्हूण सांगल्यार दृढीकरण. दृढीकरण म्हळ्यार confirmation. confirmation म्हूण सांगल्यार दृढीकरण म्हणजे आमी क्रिस्ता थंय थीर रावचें. ही दोन उतरां हांव कित्याक सांगता की म्हूण सांगल्यार तुमकां आमी क्रिज्म घेतात, कुमसार घेतात, ओटू घेतात जाल्यार आमकां तेचे अर्थ आमकां गोतना कळ्ळें. ही म्हूण सांगल्यार फेंतेकोस्ता दिसाक जशें शिसांचेर पवित्र आत्मो देवन सिसांनी देवाल उतर देवाले हें कशें परगट करलें, तशेंच आमकां क्रिस्तांव भयणाक भावांक एक जेजू क्रिस्ताचो एक जावन ताची उतरां ताचें मिसांव परगट करचें काम एक थीर केल्लें आसा. आनी प्रत्येक जावन आमी बालतीम घेता आसतना आमकां बालतीम दितात हय आमी क्रिस्तांव म्हूण, जाल्यार आमकां तितून किंवा आमकां खुशी उरना. जाल्यार हें दृढीकरण कित्याक करता की म्हण जाल्यार आफ्टर 15 आमी नीज जावन देवा थंय दृढ जावन रावचें आनी आमी दृढ जावन रावता म्हणल्यार एक आमी भरवसो देवा थंय आनी पवित्र आत्म्या थंय दिता. Thank you.
ಇವಾಗ ರೋಷನ್ ರೋಶ್ನಿಯ ಅಜ್ಜ ಅಜ್ಜಿ ಅವರಿಗೆ ಹರಸಿ ಆಶೀರ್ವದಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಹಾಗೂ ಬಂದವರೆಲ್ಲರೂ ರೋಷನ್ ಮತ್ತು ರೋಶ್ನಿಗೆ ವಿಶ್ ಮಾಡಿ ಆಶೀರ್ವದಿಸ್ತಿದ್ದಾರೆ. ನಾವು ಈ ಫಂಕ್ಷನ್ನ ತುಂಬ ಬೇಗನೆ ಮುಗಿಸ್ಬಿಟ್ವಿ, ಚಿಕ್ಕದಾಗಿ ಚೊಕ್ಕದಾಗಿ ಮುಗಿಸಿದ್ವಿ ಅಂದ್ಕೊಂಡಿದ್ದೀನಿ. ಯಾಕಂದರೆ ಬೇರೆಯವರೆಲ್ಲರ ಮನೆಯಲ್ಲೂ ಅದೇ ದಿನ function ಇತ್ತು, ಮತ್ತು ತುಂಬ ಸ್ವಲ್ಪ ಜನರಿಗೆ ಅಲ್ಲೂ ಹೋಗಬೇಕಿತ್ತು. ಹೋಗಿಲ್ಲ ಅಂದರೆ ಸರಿ ಆಗಲ್ಲಲ್ವ, ಎಲ್ಲರೂ ಹೇಳಿರ್ತಾರೆ. ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ಹೇಗನ್ನಿಸ್ತು ನಿಮ್ಗೆ ಈ function ಅಂತ ಕಮೆಂಟಲ್ಲಿ ತಿಳಿಸಿ. ಇಷ್ಟವಾದರೆ ಲೈಕ್ ಮಾಡಿ, ಶೇರ್ ಮಾಡಿ, ಹಾಗೂ ಇನ್ನೂ ನನ್ನ ಚಾನೆಲ್ಗೆ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಆಗಿಲ್ಲ ಅಂದರೆ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಲು ಮರೆಯದಿರಿ. ಇವರು ನಮ್ಮ ದೊಡ್ಡಕ್ಕ ಮತ್ತು ಭಾವ, ಹಾಗೆ ಪಕ್ಕದಲ್ಲಿ ಚಿಕ್ಕಮ್ಮನೂ ಇದ್ದಾರೆ. ಇವಾಗ ನಾವು ವಿಶ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ನನ್ನ ಚಾನಲಲ್ಲಿ ಅನೇಕ ವೆಜ್, ನಾನ್ ವೆಜ್, ಜಾಸ್ತಿಯಾಗಿ ಸೀ ಫುಡ್ಡಿಂದು, ಸ್ವೀಟ್ಸ್ ಎಲ್ಲ ರೆಸಿಪಿನ ಅಪ್ಲೋಡ್ ಮಾಡ್ತಾ ಇರ್ತೀನಿ. ಇವಾಗ ಊಟಕ್ಕೆ ರೆಡಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಎಲ್ಲರಿಗೂ ಸರ್ವ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ಊಟನ. ಊಟಕ್ಕೆ ಬಿರಿಯಾನಿ, ಮೊಸರು ಬಜ್ಜಿ, ಕಬಾಬ್, ಚಿಕನ್ ಗ್ರೇವಿ ಹಾಗೂ ಕಸ್ಟರ್ಡ್ ಇತ್ತು. ಫಸ್ಟ್ ಕೇಕ್ ಕಟ್ ಮಾಡಿದ ಮೇಲೆ ಕೇಕ್ ಪೀಸ್ ಮತ್ತು ಕೋಲ್ಡ್ ಡ್ರಿಂಕ್ಸನ್ನು ಸಹ ಕೊಟ್ಟಿದ್ವಿ. ನೋಡಿ, ನನ್ನ ಮಗ ಇಲ್ಲಿ ಕೂತ್ಕೊಂಡು ಊಟ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾನೆ. ದೂರದಿಂದ ಬಂದಂತಹ ಹಾಗೂ ಹತ್ತಿರದಿಂದ ಬಂದಂಥ ಎಲ್ಲರಿಗೂ ತುಂಬು ಹೃದಯದ ವಂದನೆಗಳು. ಇವರು ನಮ್ಮದು ಮತ್ತೊಬ್ಬರು ಚಿಕ್ಕಮ್ಮ, ಚಿಕ್ಕಮ್ಮನ ಮಗ. ಓಕೆ ಸ್ನೇಹಿತರೆ, ಇನ್ನೊಂದು ವಿಡಿಯೋದೊಂದಿಗೆ ಸಿಗ್ತೇನೆ. ಅಲ್ಲಿವರೆಗೂ bye bye, take care, thank you for watching. ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಎಲ್ಲ ಸಿಕ್ಕಿದ್ರು, ಅವ್ರ ಜೊತೆ ಸುಮ್ಮನೆ ತಮಾಷೆ ಮಾಡಿ ಏನೋ ಮಾತಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. Bye bye friends.